पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी पोर्टलवर आलेली आहे. with interview भरतीत सहभागी व्हायचं असेल तर हे काम आजच करा, अन्यथा आपला with interview भरतीसाठी विचार होणार नाही. त्यासाठी नेमकं काय करावे व मुदत किती आहे या आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर पाहूया. सदर मित्रांनो, हे बघण्या अगोदर आपण पोर्टलवर काय सूचना आलेली आहे ही सविस्तर समजून घेऊया. बघा, मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण विचारात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. शासन निर्णय दिनांक तेरा दहा तेवीसनुसार रिक्त पदभरतीबाबत विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. उमेदवार पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा असल्यास त्यांना पुन्हा नव्याने चाचणी द्यावी लागेल. मित्रांनो, मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिरात देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांची शिफारशीची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. आता मुलाखतीसह या प्रकारातील कार्यवाही सुरू करावयाची आहे. दोन्ही निवड प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आलेल्या आहेत. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्यांची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्रपणे राबवण्यात येत आहे. उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक या अगोदर सोळा दोन चोवीस रोजीच्या शिक्षक पदभरतीबाबत करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकानुसार स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आलेले आहेत. त्यावेळी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दिलेल्या पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉकसुद्धा केलेले आहेत. अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास त्यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले उमेदवार देखील गुणवत्तेनुसार पात्र असल्यास त्याच्या वरच्या गटासाठी निवडले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांच्या संधी नाहक हिरावल्या जातील. यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले त्यांच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटातील पदांसाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांनी पोर्टलवर इच्छुक घेण्यास शासनाने दिनांक अठ्ठावीस सहा रोजी मान्यता दिली आहे.
मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापेक्षा वरच्या गटातील पदांसाठी मुलाखतीसह प्रकारातील प्राधान्यक्रमासाठी विचारात घेण्यात येईल. यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉग इनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य आहे. जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शवणार नाही अशा उमेदवारांचे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेल्या प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाही. सदर सुविधा दिनांक बारा, बघा कालच बारा जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा तारीख अखेर आहे मित्रांनो, या कालावधीसाठी उपलब्ध राहील. वरील प्रकारे कार्यवाही केल्यामुळे शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवारच त्याच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होईल. मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही, त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य योग्यदारांची शिफारस होऊन नवीन अधिक अभियोग्यदारांना संधी मिळेल. म्हणजेच मित्रांनो, याचा अर्थ तुम्हाला कळलेलाच असेल, ज्या मित्रांची मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट interview साठी निवड झालेली असेल अशा उमेदवारांना जर कधी मुलाखतीसह मद सहभागी व्हायचं असेल तर अशा उमेदवारांनी आपल्या इच्छा पोर्टलवर दाखवायच्या आहेत. म्हणजे त्यांची समजा एक ते पाचसाठी निवड झालेली असेल तर तो मुलाखतीसहमध्ये म्हणजे with interview मध्ये वरचा गट सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावी किंवा अकरावी बारावीसाठी तो पात्र राहील. परंतु जर कधी त्याची निवड झालेली असेल आणि तो समाधानी असेल तर त्याने मुलाखतीसहमध्ये सहभागी होण्यास इच्छुक नाही असं पोर्टलवर दिनांक पंधरा तारखेपर्यंत दर्शवायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, जर कधी तुमचं समाधान झालं असेल तर कृपया तसं तुम्ही त्या ठिकाणी नकार द्या, जेणेकरून आपल्या नवीन बांधवांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध होऊ शकेल. धन्यवाद मित्रांनो. हे काम आज आणि आज किंवा पंधरा तारखेच्या आत कृपया सर्वांनी, म्हणजे फक्त ज्यांची निवड झालेली आहे अशा उमेदवारांनी करावे. धन्यवाद मित्रांनो.